नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आणि Grape Master ॲपमध्ये देखील आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, द्राक्षाचा काढणी हंगामाची लगबग सुरू झालेली आहे आणि बऱ्याचशा बागा ह्या नव्वद, शंभर, एकशे वीस दिवसाच्या आसपास आहेत. परंतु ह्या बागामध्ये आता थंडी कमी झाल्यानंतर कडक ऊन, उन्हाची तीव्रता ही वाढलेली दिसून येत आहे आणि ह्या काळामध्ये नव्वद ते शंभर, एकशे वीस दिवसाच्या काळामध्ये ह्या ठिकाणी कमी अधिक प्रमाणात आपल्या बागामध्ये काही ठिकाणी थ्रिप्स देखील पुन्हा चमकताना दिसतोय, milibug देखील वाढलेला दिसून येतोय आणि काही ठिकाणी लाल कोळी देखील वाढलेला दिसून येत आहे. याचबरोबर भुरीचा प्रादुर्भाव देखील कमी अधिक प्रमाणात वाढतोय. काही ठिकाणी ओपन प्लॉट असतील त्या ठिकाणी पिंक बेरीची समस्या देखील दिसून येत आहे आणि याचबरोबर अनेक ठिकाणी उतरण्याच्या स्टेजमध्ये कुठेतरी स्टोरेज कमी असल्यामुळे काही कॉम्प्लिकेशन देखील आपल्याकडे दिसून येत आहे. बऱ्याच ठिकाणी वेलीमध्ये जोम नाहीये, स्टोरेज नाहीये आणि त्यामुळे दोन पेरातलं अंतर छोटं आहे, पानं छोटे राहिले आणि त्यामुळे शेवटच्या टप्प्यामध्ये काही ठिकाणी स्टॉक नेक्रोसिस देखील दिसायला लागलेला आहे. आपण एक एक अडचण त्याच्यावरती काय काय उपाययोजना करायची ते आपण बघूयात. सगळ्यात महत्त्वाचं किडीसाठी थ्रिप्स, milibug आणि लाल कोळी यासाठी लोकलच्या बागेसाठी आपल्याला भरपूर असे ऑप्शन आहेत, परंतु एक्सपोर्टच्या बागेसाठी आपल्याला तुम्ही तिथे सुदर्शन किंवा फायटीएम किंवा त्याचबरोबर व्हर्टी बिवेरिया मेट्रायझम याचे स्प्रे एकत्रितपणे घेऊ शकता. त्याचबरोबर भुरी आणि लाल कोळीसाठी मात्र पोटॅशियम बायकार्बोनेट अधिक सल्फर एकत्र घ्यायचं आहे. तुम्ही साध्या ट्रॅक्टरनं घेतलं तर तुम्ही दोनशे ते तीनशे ग्रॅम सल्फर घेऊ शकता, अधिक पीबीसी तीनशे ते चारशे ग्रॅम घेऊ शकता. परंतु एकाच वेळेस आपल्याला चांगलं कव्हरेज, चांगलं कॉन्सन्ट्रेशन द्यायचं असेल तर दीड किलोपर्यंत सल्फर आणि एक किलो पोटॅशियम बायकार्बोनेट चांगल्या स्प्रेइंग मशीननं, मी नेहमी सांगत असतो, एसीस मशीन घ्या, चिमा घ्या, आदिती घ्या, ॲग्रोफॅब घ्या, ह्या मशीनद्वारे तुम्ही त्याचे स्प्रे तुम्ही घेऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या शेवटच्या टप्प्यामध्ये सल्फरची धुराळणी साधारणतः पंधरा किलो सल्फर एकरी फाईव्ह रोजेस सल्फर मिलचं सल्फर आपल्याला घेऊन त्याची गच्च धुराळणी करणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुमच्याकडे भुरीची शक्यता, लाल कोळीची शक्यता आणि त्याचबरोबर milibug ची शक्यता देखील कमी होते. ज्यावेळेस आपण बरेच शेतकरी एक्सपोर्टसाठी पेपर लावतात, परंतु जर पेपर लावायच्या आधी जर आपण सल्फर जर घेतलं तर त्या ठिकाणी आत पेपरच्या आतमध्ये सल्फर जर त्या ठिकाणी असेल तर त्या ठिकाणी गॅस तयार होतो, पायाला इरिटेशन होतं, त्यामुळे milibug आतमध्ये त्या खोप्यामध्ये जाऊन बसत नाही. जर तुम्ही सल्फर डस्टिंग न करता जर पेपर लावले तर आतमध्ये पेपरच्या आतमध्ये milibug जाण्याची शक्यता फार मोठ्या प्रमाणात असते.
त्याचबरोबर मित्रांनो, ह्या नव्वद ते शंभर दिवसामध्ये आता ऊन वाढलेलं आहे, थंडी कमी झाली आहे, त्या ठिकाणी पाणी वाढवण्याची देखील गरज आहे. शक्यतो आपण नव्वद शंभर दिवसामध्ये पाणी थोडंसं वीस टक्के पाणी कमी करतोय, परंतु मागच्या आठवड्यापेक्षा थंडीपेक्षा ह्या वेळेस उन्हाची तीव्रता जास्त असल्यामुळे थोडंसं पाण्याची वाढवणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, नव्वद शंभर एकशे वीस दिवसामध्ये, नव्वद शंभर एकशे दहा दिवसामध्ये आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट पंधरा किलो ड्रीपद्वारे देणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर तेरा झिरो पंचेचाळीस तुम्ही पाच किलो घेऊ शकता. त्याचबरोबर फॉस्फरिक ॲसिड दोन लिटर अधिक एस ओ पी पंधरा किलो याचे दोन ते तीन डोस, त्याच्यानंतर फॉस्फरिक ॲसिड दोन लिटर आणि एम ओ पी पंधरा किलो याचे दोन ते तीन डोस. जमिनीच्या प्रकारानुसार कमी अधिक प्रमाणात आपल्याला साठ सत्तर किलो पोटॅश ते सव्वाशे किलो पोटॅशपर्यंत जाणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर ठिकाणी स्टोरेज कमी, वीक पानं दिसत आहे, पानं पिंगट पण झाले, त्या त्याचबरोबर जोम दिसत नाही आहे, त्यासाठी शेवटच्या टप्प्यामध्ये कार्बोहायड्रेट्स वाढवणं अतिशय गरजेचं आहे. परंतु कार्बोहायड्रेट्स हे कॅनोपी आणि प्रकाश संश्लेषण क्रियेवरती अवलंबून आहे. त्याचबरोबर वेलीवरचे स्ट्रेस कमी करणं ते तितकंच महत्त्वाचं आहे. वेलीची रूट सिस्टीम इम्प्रूव्ह करणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यासाठी चांगलं सीवीडचे स्प्रे किंवा सीवीड अल्गामीट सारखं सीवीड तुम्ही स्प्रे करू शकता किंवा ड्रीपमधून देखील देऊ शकता, जेणेकरून शेवटच्या टप्प्यामध्ये मुळांकडनं पांढऱ्या मुळांची वाढ आणि अपटेक हा खूप महत्त्वाचा आहे. मागच्या महिन्यामध्ये थंडीमध्ये मुळांची कार्यक्षमता किंवा मुळांचं ग्रोथ ही नव्हती, त्यामुळे आता ऊन वाढल्यानंतर आपल्याला मुळांचं इनिशिएशन करण्यासाठी अल्गामिट सीवीड तुम्ही दोन लिटर ड्रीपद्वारे नक्की देऊन मुळांचा अपटेक त्या ठिकाणी वाढू शकता. त्याचबरोबर सायट्रिक ॲसिड देखील तुम्ही साधारणतः दोन किलोपर्यंत सायट्रिक ॲसिड ड्रीपद्वारे तुम्ही दिलं तर त्या ठिकाणी पीएच कमी होऊन तिथून अजून न्यूट्रिएंटचा अपटेक होण्यासाठी आपल्याला मदत मिळणार आहे. त्याचबरोबर शेवटच्या टप्प्यामध्ये सायटोकायनिन लेवल वाढवण्यासाठी प्लॅनोफिक्सचा एखादा स्प्रे किंवा रंगीत व्हरायटी असेल, क्रिम्सन व्हरायटी असेल त्या ठिकाणी इथेलचा स्प्रे ह्या घेण्या हा स्प्रे घेणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. त्यासाठी तुम्ही तुमच्या बागेतून फोटो काढून आम्हाला Grape Master ॲपवरती नक्की पाठवा. त्याचबरोबर मित्रांनो, दोन समस्या अतिशय महत्त्वाच्या आहे. आता हा रिकटचा हंगाम आहे, यासाठी नवीन बागांचं रिकट करणं आणि मागच्या वर्षी फेल झाल्या झालेल्या बागांचं रिन्युएशन करणं, याच्यावरती आपण पुढील याच्यामध्ये पुढील चार पाच दिवसामध्ये नवीन व्हिडिओ आणतोय की बागांचं पुनर्जीवन, त्याच्यामध्ये रिकटची बाग आणि जुनी बाग यांचं पुनर्जीवन पुनर्गठन कसं करता येईल ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. धन्यवाद.